आता बातमी पुण्यातनं आहे. एप्रिल महिन्यापासून पुणे विमानतळ परिसरामध्ये अधूनमधून दिसणारा एक नर बिबट्या पुणे वन विभागाच्या नेतृत्वाखाली जेरबंद करण्यात आलेला आहे. या बिबट्यानं विमानतळ परिसरातील भूमिगत बोगदे, दाट झुडपं आणि कमी मानवी हालचाली असलेल्या भागांचा वापर केलाय आणि आत बाहेर हालचाल चालू ठेवली होती. विमानतळाच्या विस्तृत आणि संवेदनशील भागामध्ये त्याला पकडण्याच्या प्रयत्नात अनेक गंभीर तांत्रिक आणि सुरक्षाविषयक अडचणींचा सामना करावा लागला होता. त्यात ट्रॅप कॅमेरे, लाईव्ह कॅमेरे आणि पिंजरे याद्वारे सातत्यानं निरीक्षण केलं जात होतं. बिबट्याचे सगळे संभाव्य बाहेर पडण्याचे मार्ग हे बंद करण्यात आले, मजबूत करण्यात आले. त्यानंतर लाईव्ह निरीक्षण करणारे कॅमेरे बसवण्यात आले आणि बोगद्याच्या आतील हालचाली या अचूकपणे समजण्यासाठी कॅमेरा ट्रॅपचं पुनर्स्थापनही करण्यात आलं. अखेर अकरा डिसेंबर रोजी सुमारे तीस सदस्यांच्या संयुक्त पथकानं बिबट्याला ऐंशी फूट लांबीच्या एका बोगद्यात नेण्याची मोहीम आखली आणि परिस्थिती नियंत्रणात आणत त्याला बेशुद्ध करून ताब्यात घेतलं.